Suryaputra Vaikartan Karna.
Kalki अठ्ठावीसशे अठ्ठ्याण्णव एडी मूवीचं नाव आणि ट्रेलर पाहून मला असं वाटत होतं की ही मूवी काहीतरी फ्युचरिस्टिक त्या गणपत मूवी सारखी तर नसेल ना? तर याचं उत्तर आहे अजिबात नाही. खूप दिवसानंतर बॉक्स ऑफिसवर असे काही चित्रपट येतात जे बॉक्स ऑफिस पूर्णपणे हलवून टाकतात.
हा चित्रपट त्यांच्यासाठी मुळीच नाही ज्यांना महाभारतामध्ये इंटरेस्ट नाही आणि त्यांच्यासाठी नाही ज्यांना सत्यमेव जयते टू, हिरोपंती टू, गणपत, बडे मियाँ छोटे मियाँ असे चित्रपट आवडतात. कल्की, ब्रह्मास्त्र, कार्तिकेय टू या मूवीज आता हे प्रूव्ह करत आहेत की इंडियन सिनेमा पण आता मागे नाही आहे.
आणि सहाशे करोड रुपयाच्या बजेटमध्ये प्रभासलाच घेऊन इतिहासामध्ये कुठेही छेडछाड न करता एक डायरेक्टर अशी सुद्धा मूवी बनवू शकतो. त्यासाठी नाग अश्विन यांना एक लाईक तर बनतोच. हा या मूवीचा फर्स्ट पार्ट होता आणि ही मूवी तीन पार्टमध्ये येणार आहे असं सांगितलं जात आहे. मूवीची स्टोरी आपल्या सर्वांना माहित आहे. जेव्हा कलयुग त्याच्या अंतिम सीमेवर येईल, हवेमध्ये श्वासापेक्षा जास्त विष असेल,
गंगेमध्ये एक थेंब सुद्धा पाणी राहणार नाही. कली राक्षसाला संपवण्यासाठी भगवान विष्णूंचे दहावे अवतार कल्की यांचा जन्म होईल आणि कलीला हरवण्यासाठी कल्की यांच्यासोबत सात चिरंजीवी हे लढणार आहेत.
तर मूवीचा बेसिक प्लॉट नेमका अशा प्रकारे सेट केलेला आहे. इंटरव्हल पर्यंत पहिला पार्ट खूप लोकांना बोरिंग नक्कीच वाटला असेल, पण माझ्या मते एवढं स्लो बिल्डअप मूवीच्या प्लॉटनुसार नक्कीच गरजेचं होतं. आणि ज्या प्रकारे मूवी मेकर्सने आपल्यासमोर अश्वत्थामा, गांडीव धनुष, भगवान श्रीकृष्ण, अर्जुन, भगवान श्रीकृष्ण आणि अश्वत्थामा यांच्यामध्ये झालेलं कन्व्हर्सेशन एकदम शार्प आणि क्लीन रूपात प्रेझेंट केलेलं आहे. ही मूवी त्यांनी अजिबात बघू नये ज्यांना सायन्स फिक्शन मूवीजपेक्षा ॲक्शन मूवीजमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. आणि खरंच ही एक मास्टरपीस मूवी आहे. खूप कमी वेळेस अशा मूवीज बनतात ज्या की नक्कीच थिएटरमध्ये जाऊन पाहण्यासारख्या असतात. So please go and watch this masterpiece now. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.